Today we are very happy to come to this area for Nanded, because offering the Kathina robe, representative from Thailand, Dhammakaya Foundation, หลวงพ่อธัมมชโย offering Kathina robe and some donation to the Buddhist temple in Nanded by Panya Bodhi Bhante, because India is a motherland of Buddhism. So now Thailand get benefit from Dhamma teaching of the Lord Buddha from India. So now it's time to return of the Buddha to India, because the teaching of the Lord Buddha bring the happiness and peace to the country and to the world and prosperity also.
Namo Buddhaya. My name is Mithila Chaudhuri. My name is Dr. Mithila Chaudhuri. We are here today to offer the Kathina robe, Kathina offerings on behalf of Most Venerable Luang Por Dhammajaya Bhikkhu from Dhammakaya Foundation, Thailand. So we are very glad to come here to offer the Kathina robe at Nanded श्रामनेर प्रशिक्षण केंद्र, led by Most Venerable Panyabodhi Mahadai Bhikshu. And also we are grateful to Samaj Bhushan Dr. Bhimrao Hattiambire for let us know about this organization. And we have our regional center in Sambhajinagar, Sambodhi Academy. So today we are so happy to see the enthusiastic ceremony, meritorious ceremony, and we would like to thank to the Buddha Dhamma TV, right, for their broadcast. So thank you so much.
या ठिकाणावर श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र संयुक्त विद्यमाने श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे थायलंडवरून पूज्य भदंत फ्रा महाप्रपत जिरा वांगसो जिरा पोंगमते, जे सहाय्यक मुख्य भंते वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे आहेत, डॉक्टर पोरंचाई पालव धम्मो, अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय टिटुन्या श्रीखम, समन्वयक Thailand India Pilgrimage Tours, World Alliance of Buddhist, तसेच HSU Julin, Philanthropist, Taiwan, World Alliance of Buddhist आणि माननीय doctor Mithila Chaudhari, Joint Secretary General, World Alliance of Buddhist, तसेच माननीय डॉक्टर रथ विबुन, सल्लागार, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय CL Thul, माजी अध्यक्ष, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, मुंबई, महाराष्ट्र, तसेच सन्माननीय समाजभूषण डॉक्टर भीमरावदादा हत्तीअंबिरे, व्हाईस चेअरमन, मुख्य Development and Empowerment of World Alliance of Buddhist, संस्थापक अध्यक्ष संबोधी महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आहेत. भीमराव दादांच्या माध्यमातून अतिशय हा नेत्रदीपक सोहळा आणि डॉक्टर मिथिलाजी यांच्याही म्हणजे पुढाकारातून या ठिकाणावर थायलंडचं धम्मकाया सेंटर जे जग प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणावरील सेकंड नंबरचे दोन्ही भंतेजी एकदम उच्च कोटीचे असलेले, या साध्या खेड्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये आपल्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये त्यांनी भेट देऊन या ठिकाणी त्यांनी कठीण चिवरदान माझ्यासाठी थायलंडवरून आणलं, माझा बहुमान सन्मान केलेला आहे. त्यामुळं आयुष्यभर म्हणजे World Buddhist Alliance of Buddhist आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या मी कायम ऋणात राहून धम्मकार्यासाठी बळ देण्याचं काम या संस्थेनं केलेलं आहे. या ठिकाणावर श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या निर्माणासाठी 1,04,000 रुपये सुद्धा त्यांनी या ठिकाणावर दान सुद्धा दिलेलं आहे. निश्चितपणाने येणाऱ्या भविष्य काळामध्ये महाराष्ट्र आणि देशातलं हे एक प्रभावी धम्माचं केंद्र राहील. या ठिकाणावर हजारो भिक्षू निर्माण होत आहेत आणि श्रामणेर सुद्धा 2000 आतापर्यंत झालेले आहेत. काही महिलाही श्रामणेर दीक्षित झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये जागतिक लेवलचा दर्जा याला निश्चितपणाने मिळेल, त्यासाठी आम्ही वाटचाल करू, तसे परिश्रम घेऊ.
कठीण चिवरदानाचं महत्व काय असतं?
कठीण चिवरदान अतिशय पवित्र असलेले कठीण चिवरदान आहे, जे की सर्व शिवल्याच्या नंतर काही देशाच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. हातानं म्हणजे याचा धागा एक एक जोडला जातो, वेळूच्या कमडी इकडून एक इकडून एक लावून आणि त्याच्यामधून काही धागे ओवल्या जातात. असं एक जीव त्याला एकरूप करून, कुणाचे हात पाय जे लागलेले असतात, त्यामुळं जे तपस्वी त्यागी भिक्षू महाथेरो थेरो असतात, ते परित्राण सुत्ताचा पाठ करून रात्र रात्रभर शिवेपर्यंत म्हणजे त्याचा परित्राण पाठ होतो. त्यानंतर परत अजून ते चिवर स्वच्छ केल्याच्या नंतर अजून थेरो महाथेरो हे परित्राण सुत्ताचा पाठ करून त्याला परिशुद्ध करत असतात. आणि ते वर्षात एखाद्याच म्हणजे विहाराची निवड करून एखाद्याच भंतेना वर्षामध्ये ते कठीण चिवरदान त्या ठिकाणावर संघाला केल्या जाते. त्यामुळं आपलं म्हणजे एक कुशल कर्म म्हणावं की आपल्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये थायलंडवरून कठीण चिवरदान इथे घेऊन आले, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आपल्या सर्वांचंही मंगल हो.